सर्वांना नमस्कार. संक्रांतीसाठी लागणाऱ्या वाणाच्या वस्तू आज आपण बघणार आहे. तर इथे मी साडीचे पॉकेट्स घेतलेले आहे. साडी ठेवण्यासाठी खूप छान आहेत. इथे मी कुंकू ठेवण्यासाठी करंड घेतलेला आहे किंवा छोटी डबी खूप आकर्षक सुंदर आहे. काचेच्या वाट्या आहेत ज्या नाश्त्यासाठी छान आहेत. क्लिप आहे म्हणजे छोट्या क्लचर ते सुद्धा छान आहे. लिप जेल थंडीत कामी येणारी वस्तू आहे ही. नेलपेंटसुद्धा सगळ्यांना आवडणारी आहे. क्लचर्स डेली यूजसाठी लागतात. विठ्ठल रुक्माईचे मंदिर सर्वांच्या मंदिरात असणे फार शुभ आहे. कानातले जे प्रत्येकजण यूज करतात. नथ आहे जी प्रत्येक महाराष्ट्रीयन साडीवर घातली जाते. ब्लाऊज पीस हे पन्नास रुपयेपासून अवेलेबल असतात. वेगवेगळ्या टिकल्या प्रत्येक साडीवर अवेलेबल असतात, घालू शकतो. रेसिपी बुक्स सगळ्यांना उपयोगी पडणारी वस्तू आहे. इथे करंड आहेत ते सुद्धा सर्वांना उपयोगी पडणारे असे आहेत. काचाचे बाउल आहे ज्यात आईस्क्रीमसुद्धा खाऊ शकतो. पॉकेट्स आहेत ज्यामध्ये पैसे आपण ठेवू शकणारी, सगळ्यांना उपयोगी आहे. सिंदूर आहे, लिपस्टिक आहे. आवडला असला तर सबस्क्राईब करा.